माझं नाव अमर आहे आणि माझं वय वीस वर्ष असून मी दिसायला सुंदर व स्मार्ट होतो. माझे बाबा सरकारी नोकरीला होते, त्यामुळे आम्ही शहरात राहत होतो आणि आमचे काका काकी गावाकडे राहत होते. परंतु मागील दोन वर्षापूर्वी माझ्या काकाचे एका अपघातात निधन झाले होते आणि त्यांना मूलबाळही नव्हते. त्यामुळे काकी आता आमच्या घरीच राहत होती. एके दिवशी सकाळी माझी आई बाथरूममधून आंघोळ करून येत होती, तेवढ्यात पाय घसरून पडली आणि तिचा पाय फ्रॅक्चर झाला. तेव्हापासून ती तिच्या खोलीतून बाहेर येत नाही. तिला एका जागेवरून हलताही येत नाही. त्यामुळे घरातील सर्व काम काकीच करत होती. माझी काकी दिसायला खूप सुंदर होती. ती एखाद्या सिनेमामधल्या हिरोईनसारखी दिसत होती. तिला पाहताक्षणी कोणताही पुरुष तिच्या प्रेमात पडेल अशी होती. काकी रोज आईच्या पायाची मालिश करत होती आणि माझी व माझ्या बाबांची पण काळजी घेत होती. एके दिवशी रात्री आमचं जेवण झाल्यावर माझे बाबा मला म्हणाले, अमर आता जाऊन झोप, असे म्हणून ते निघून गेले. परंतु मी हॉलमध्ये बसून टीव्ही बघत होतो. तेव्हा मी बघितले की बाबा काकीसोबत त्यांच्या खोलीतून बाहेर येत होते. काकी खूपच सुंदर दिसत होती आणि तिची केस विस्कटलेले होते. परंतु मी त्या गोष्टीला दुर्लक्ष केले. पण आता रोजच बाबा काकीच्या खोलीतून येऊन जात होते. माझ्या मनात त्या दोघांबद्दल खूप काही विचार येऊ लागले होते. माझी आई आजारी होती, त्यामुळे माझी मला काळजी लागली होती. पण माझ्या काकी आणि बाबांमध्ये जे काही चालले होते ते माझ्या समजण्यापलीकडचे होते. एके रात्री मी हॉलमध्ये टीव्ही बघताना मला बाबाच्या खोलीतून विचित्र आवाज ऐकू येऊ लागला. तेव्हा मी हॉलमध्येच बसून काकीची वाट पाहू लागलो. खूप एक दोन तासानंतर काकी आणि बाबा त्यांच्या खोलीतून बाहेर आले आणि खूपच थकलेले होते. ती लगेच तिच्या खोलीत निघून गेली. माझ्या आईला काहीच माहिती नव्हतं की घरात काय चालू आहे. ती बिचारी तिच्या खोलीत पडून असायची. एके दिवशी मी विचार करू लागलो की काकी रोज बाबाच्या खोलीत नेमकं कशासाठी जात असेल ते जाणून घेण्यासाठी मी काकीच्या मागे मागे तिच्या खोलीत गेलो. तेव्हा मी पाहिलं की काकी खूपच थकलेली होती आणि ती तिच्या पोटाची तेलाने मालिश करत होती. तेवढ्यात तिचं लक्ष माझ्याकडे गेलं आणि ती मला पाहून घाबरली. मी काकीला म्हणालो, काकी तू रोज बाबाच्या खोलीत जाऊन काय करतेस? आणि जेव्हा तुम्ही दोघं खोलीत असता तेव्हा खोलीतून विचित्र आवाज ऐकू येतात. तेव्हा काकी बोलणार होती, पण पाठीमागून बाबा आले आणि मला म्हणाले, अमर, रात्रीचे अकरा वाजले आहेत आणि तू अजूनपर्यंत झोपला नाही. काकीला का परेशान करतो? तुला सांगितलं होतं ना, रात्रीचे जेवण झाल्यावर तुझ्या खोलीत जाऊन झोपत जा, पण अजूनपर्यंत तू गेला नाहीस. तेव्हा मला बाबांचा खूप राग आला आणि मी माझ्या खोलीत निघून गेलो.
त्या दिवशी रात्रभर काकी आणि बाबा एकाच खोलीत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी चहा घेताना मी कोणाशी बोललोच नाही. तेव्हा मला असे शांत बसलेले पाहून काकी माझ्याजवळ आली आणि माझ्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत म्हणाली, अमर, तू तर माझ्या मुलासारखा आहे आणि मला माहिती आहे की तू का एवढा नाराज आहेस. रात्री बाबा तुला माझ्यासमोर रागवले म्हणून तू नाराज आहेस ना? तेव्हा माझे बाबा मला म्हणाले, अमर, मला माफ कर. आज पहिल्यांदा बाबांनी मला माफी मागितली. बाबांच्या तोंडातून सॉरी हा शब्द ऐकून मला जरा चांगलं वाटलं आणि मी लगेच बाबांसोबत बोलू लागलो. त्यानंतर आम्ही तिघांनी मिळून जेवण केले. मग मी आईसाठी जेवण घेऊन गेलो आणि बाबा ऑफिसला निघून गेले. बाबा गेल्यानंतर काकी काम आवरून तिच्या खोलीत निघून गेली आणि काही वेळाने मी पण काकीच्या खोलीकडे गेलो आणि पाहिलं तर काकी बेडवर झोपून तिच्या पोटाची मालिश करत होती. तेव्हा मी दरवाजात उभा राहून एकटक नजरेने काकीला पाहत होतो. तेवढ्यात अचानक काकीची नजर माझ्याकडे गेली. तेव्हा काकी म्हणाली, अमर, दरवाजात उभा राहून काय बघतोस, आत ये. मी आतमध्ये गेल्यावर काकी मला म्हणाली, बरं झालं तू आलास, माझ्या पोटात खूप वेदना होऊ लागल्या आहे, जरा माझ्या पोटाची मालिश करून दे. मी म्हणालो, ठीक आहे काकी. त्यानंतर मी काकीच्या पोटाची मालिश करू लागलो. तेव्हा माझ्या अंगात काहीतरी वेगळं संचारलं होतं. मला काकीचा तो स्पर्श हवा हवासा वाटू लागला होता. मी मालिश करत असताना काकीची सुंदरता निहाळत होतो. माझ्या मनात काकीबद्दल प्रेमाच्या भावना येऊ लागल्या होत्या. तेव्हा मी स्वतःला सावरलं आणि काकीला म्हणालो, धन्यवाद काकी, तुमच्यामुळे आज बाबांनी मला पहिल्यांदा माफी मागितली. काकी म्हणाली, काही हरकत नाही अमर, मी तुला लहानपणापासून ओळखते, तू खूप साधा आहेस, तू छोट्या छोट्या गोष्टीचा खूप विचार करतोस, एवढ्या छोट्या गोष्टीचा विचार नाही करत बसायचं. काकीचं बोलणं ऐकून मी चकित झालो, कारण काकी मला खूप चांगलं ओळखत होती. काही वेळाने मी माझ्या खोलीत जाऊ लागलो तेव्हा काकी मला म्हणाली, अमर थांब, माझी साडी पिन करण्यात मला मदत कर. मी हो म्हणून काकीच्या हातातून पिन घेतली आणि लावू लागलो. तेव्हा माझ्या हाताचा स्पर्श काकीच्या पाठीला होऊ लागला, परंतु ती काहीच बोलली नाही. म्हणून मी जास्तच काकीला स्पर्श करू लागलो. मला त्यावेळेस समजत नव्हतं की माझ्यासोबत नेमकं काय होत आहे. मी काकीला पिन लावून दिली आणि लगेच माझ्या खोलीत निघून गेलो. थोड्या वेळाने काकीने मला आवाज दिला आणि म्हणाली, मी जरा मार्केटमध्ये जाऊन येते, तुझ्या आईचं मेडिकल घेऊन यायचं आहे आणि आणखी काही खरेदी करायचं आहे, तोपर्यंत तू तुझ्या आईची काळजी घे. मी म्हणालो, ठीक आहे. मग काकी मार्केटमध्ये निघून गेली आणि हॉलमध्ये टी व्ही पाहत बसलो.
टीव्ही पाहत असताना मला कधी झोप लागली कळालंच नाही. जेव्हा मला जाग आली तेव्हा घर खूप शांत शांत वाटत होतं, म्हणून मी काकी आली का नाही हे पाहण्यासाठी तिच्या खोलीकडे गेलो. जेव्हा मी दरवाजाजवळ पोचलो तेव्हा काकीने शॉर्ट ड्रेस घातलेला होता आणि ती स्वतःला आरशासमोर उभे राहून न्याहाळत होती. जेव्हा मी तिथून जाऊ लागलो तेव्हा काकीची नजर माझ्याकडे गेली आणि काकी मला म्हणाली, आतमध्ये ये आणि मला सांग या ड्रेसमध्ये मी कशी दिसते. मी काकीला म्हणालो, काकी तू तर खूपच सुंदर दिसत आहे. तेव्हा काकी म्हणाली, बस मी आणखी एक गाऊन आणला आहे, तुला चेंज करून दाखवते. असं म्हणून काकी चेंज करण्यासाठी बाथरूममध्ये गेली आणि गाऊन घालून परत येऊ लागली. तेव्हा काकी पाय घसरून खाली पडली आणि जोरात ओरडली. म्हणून मी बाथरूमकडे गेलो आणि पाहिले तर काकी खाली पडली होती. मग मी काकीला उठवण्याचा प्रयत्न करू लागलो तेव्हा माझी नजर नको तिथे गेली आणि मी भारावून गेलो. परंतु मी स्वतःला सावरून काकीला उचललं आणि बेडवर आणून बसवलं आणि विचारलं, काकी कुठं लागलं तर नाही ना? तेव्हा काकी म्हणाली, नाही अमर, मी या गाऊनमध्ये कशी दिसते? मी काकीला म्हणालो, काकी तू या गाऊनमध्ये खूपच सुंदर दिसत आहेस. त्यानंतर मी माझ्या खोलीत निघून गेलो. मी झोपण्याचा प्रयत्न करू लागलो पण मला झोपच येत नव्हती. म्हणून मी विचार केला की काकीच्या खोलीत जाऊन थोडा वेळ काकीसोबत गप्पा मारू. म्हणून मी काकीच्या खोलीकडे गेलो तेव्हा काकीच्या खोलीचा दरवाजा बंद होता. मी दरवाजा वाजवणार तेवढ्यात खोलीतून काहीतरी वेगळाच आवाज ऐकू आला. म्हणून मी दरवाजाला कान लावून ऐकण्याचा प्रयत्न केला, परंतु काहीच कळत नव्हतं. मग मी खिडकीच्या खिंडीतून डोकावून पाहिलं तर समोरचं दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण काकी आणि बाबा एकमेकांच्या मिठीत हरवून त्यांच्या इच्छा पूर्ण करत होते. ते पाहून माझ्या अंगात एक लहर दौडली आणि मी विचार करू लागलो की काहीही झालं तरी मी काकीसोबत आनंद घेणार. मग थोडा वेळ बाबा आणि काकी दोघे बेडवर बसून गप्पा मारत होते. त्यानंतर बाबा त्यांच्या खोलीत जाऊ लागले. मी लगेच मागे सरकलो आणि बाबा त्यांच्या खोलीत निघून गेले. मग मी काकीच्या खोलीत गेलो आणि आतून दरवाजा बंद केला. काकी मला म्हणाली, अमर तू अजून झोपला नाहीस? काकीला कसं सांगणार की मी तुला आणि बाबाला आनंद घेताना पाहिलं आहे आणि आता मला तुझ्यासोबत आनंद घ्यायचा आहे. मी म्हणालो, नाही काकी, मला झोपच येत नाही म्हणून मी तुझ्यासोबत गप्पा मारण्यासाठी आलो आहे. तेव्हा काकी म्हणाली, मला पण झोप येत नाहीये, बस इथे माझ्या बाजूला. मी काकीच्या बाजूला बेडवर जाऊन बसलो. मी काकीला म्हणालो, काकी एवढ्या रात्री बाबा इथे का आले होते? तेव्हा काकीने विषय बदलत दुसरंच काहीतरी बोलायला चालू केलं. आता मला फक्त तिच्याशी गप्पा मारायच्या होत्या. मी काकीला म्हणालो, काकी तू एवढी सुंदर आहेस आणि तुला मूल बाळ नाही, मग तू दुसरं लग्न का करत नाहीस? तेव्हा काकी म्हणाली, अमर त्याच्या मागे खूप मोठं कारण आहे, तुला ते नाही समजणार. असं म्हणून काकीने माझं बोलणं टाळलं. मी काकीला म्हणालो, काकी तुलाही असं वाटत असेल ना की तुझा पण एखादा परिवार असावा? तेव्हा काकी मला म्हणाली, अरे हाच माझा परिवार आहे. मला पण कधी कधी नवऱ्याची कमी भासते. तुला या गोष्टी नाही समजणार कारण तू अजून लहान आहेस.
तेव्हा मी काकीला म्हणालो, काकी मी लहान नाही, मी आता मोठा झालो आहे, मला सगळ्या गोष्टी समजतात. माझं बोलणं ऐकून काकी मला म्हणाली, अमर, मला पण असं वाटतं की माझ्या पण आयुष्यात कोणीतरी असा पुरुष पाहिजे जो माझी काळजी करेल, माझ्यावर प्रेम करेल, मला हवं असलेलं सुख देईल. त्यावेळेस काकीने माझा हात तिच्या हातात घेतला होता. तेव्हा मला असं वाटलं होतं की काकीसोबत. त्यानंतर काकी मला म्हणाली, चल आता मला झोप आली आहे, आणि उठून खोलीतील लाईट बंद केला. तेव्हा मी काकीजवळ गेलो आणि काकीला हळू स्पर्श करू लागलो. तेव्हा काकी भारावून गेली आणि मला घट्ट मिठी मारली. मग आम्ही तीन ते चार तास आमच्या इच्छा पूर्ण केल्या. त्यानंतर कधी झोप लागली कळालंच नाही. सकाळी जेव्हा मला जाग आली तेव्हा पाहिलं की मी काकीच्या खोलीत होतो. मग मी उठलो आणि माझ्या खोलीत निघून गेलो. काही वेळाने मी काकीच्या खोलीत गेलो तेव्हा काकी नेमकंच आंघोळ करून आरशासमोर बसून मेकअप करत होती. काकी खूप सुंदर दिसत होती. मी काकी जवळ गेलो आणि काकीला मिठी मारत म्हणालो, काकी खूपच आनंदी दिसत आहेस. तेव्हा काकी म्हणाली, मी तर तुला लहानच समजत होते, परंतु तुझ्या बाबांनी एवढ्या दिवसात जो आनंद मला दिला नाही तो आनंद तू मला तीन ते चार तासातच दिला आहे. असं म्हणून काकीने मला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, अमर खरंच तू खूप मोठा झाला आहेस. अमर, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, त्यामुळे तू रोज रात्री बाबा झोपल्यावर माझ्या इच्छा पूर्ण करत जा. मी म्हणालो, ठीक आहे काकी, असं म्हणून माझ्या खोलीत निघून गेलो. त्या रात्रीपासून जेव्हा संधी मिळाली तेव्हा आम्ही आमच्या इच्छा पूर्ण करत होतो. मंडळी, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.